माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रविवार दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी कुंभारवेस चौक व नवसमता ट्रान्सपोर्ट शेजारी गायकवाड यांचे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. तेथे वॉचमॅन कामास करणार असून कासिम हसन साब इनामदार वय सत्तर यांनी गायकवाड यांच्या कन्स्ट्रक्शन साईटवर वॉचमॅन कामात असताना आपल्या भारत देशाचा झेंडा खुर्चीवर हातरून बसले होते अशी अफवा व तसेच त्या प्रकारचे फोटो अफवाच्या माध्यमातून व्हायरल करत होते. त्याच पक्षात एका अनोळखी व्यक्तीकडून पोलीस कंट्रोल रूम व जोडभावी पेठ या पोलीस पथकाने आरोपीला गाडीत बसवून त्याला जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे आणले. त्या घटनेतील नेत्र साक्षीदार त्या ठिकाणी खूप मोठा जमाव केले होते. हा तिरंग्याचा अपमान आहे अशा अफवा सगळीकडे पसरवण्यास सुरुवात झाली. पण त्यात या प्रकरणी सत्यता जाणण्यासाठी गेले असता गोलतालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व शिवसेना शिंदेगट भवानीपेठ विभाग प्रमुख योगेश पिरचंद सलगर, अंबादास दलशिंगे, सूरज भोसले, मल्लीनाथ तोडनूर जोडभावीपेठ पोलीस ठाणे येथे गेलेले असता भारताचा तिरंगा झेंडा ते नसून ते झेंडा काँग्रेस पार्टीचा असल्यामुळे ते निष्पन्नास आले. त्या पक्षाचा आरोपीचा जबाब भरून त्यांचा समज देऊन त्यांना सोडण्यात आले. त्यामुळे सोलापूरमध्ये होणारे मोठे अनर्थ टाळले.
जय श्रीराम. माझं नाव योगेश पिरचंद सलगर. तर आज बारा जानेवारी दोन हजार चोवीस वार रविवार रोजी
आठ वाजता
कुंभारे चौक नऊ संता ट्रान्सपोर्ट या ठिकाणी बाजूला एक कंस्ट्रक्शन साईट सुरू होता.
समता ट्रान्सपोर्टच्या बाजूला बाजूला
त्या ठिकाणी एक वयोवृद्ध व्यक्ती रात्रीच्या सुमारास सा कमा साडेता साडेसात ते आठच्या सुमारास त्या ठिकाणी खुर्चीवर त्यांनी तिरंगा झेंडा घालून असे बसलेले काही लोकांना दिसत असताना त्याची त्यावेळेसच तात्काळपणे पोलीस कंट्रोल रूमला फोन करून त्या ठिकाणी जोडबाईपेठचे पोलीस कंट्रोल रूमचे अधिकारी त्या ठिकाणी त्यांना गाडीमध्ये बसून जोडभावी पेठ पोलीस चौकीत घेऊन आलेले असताना आम्ही स्वतः समक्ष जोडभावी पेठ पोलीस चौकीत ते प्रकरण नेमकं काय होता, त्या ठिकाणी तिरंगा झेंडाच होता का दुसरा अन्य दुसऱ्या कुठल्या पक्षाचा झेंडा होता, या ठिकाणी आम्ही पाहणी कार्याला पाहणी करण्यासाठी आलेले असताना या ठिकाणी आम्हाला जोडभावी पेठ पोलीस चौकीमध्ये जे कंस्ट्रक्शन साईडमध्ये
आठ वाजता दिसत होते. दुसरा झेंडा होता. हे झेंडा दिसले दिसले आहे.
जे झेंडा एक व्यक्ती बसलेला असताना असे व्हिडिओ सोलापूरमध्ये व्हायरल होत आहे, ते झेंडा कुठल्या आपल्या
पक्षाचा आहे काय, कुठल्या व्यक्तीचा आहे?
भारतीय भारताचे झेंडा नसून ती झेंडा आपल्या भारताचे एक पक्ष, ते पक्ष म्हणताना राष्ट्र काँग्रेस पार्टीचा ते झेंडा असून काँग्रेस पार्टीचा ते झेंडा असून ते झेंडाचा त्या ठिकाणी बसण्यासाठी उपयोग करून घेतलेला असताना आज आम्हाला असं जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या मध्ये आलेलं असताना आम्हाला दिसून आल्यामुळे
अधिकारी इनाम.
इना इनामदार, त्या व्यक्तीचं नाव इम इनामदार असे आहे.
राहते घोंगडे.
त्यांनी राहणारे घोंगडे वस्तीमध्ये मूळ आहेत. तर आमचे या ठिकाणी आमच्या मनात ही उत्सुकता होती की बाबा या सोलापुरामध्ये देशाचे भारतीय झेंड्याचे देशाचे अपमान करत करण्याचा उद्देश कोणाचा आहे किंवा असं काही कटकारस्थान या सोलापूरमध्ये सुरू आहे का, याची कुठंही गैरसमज या सोलापूरमध्ये होऊ नये किंवा महाराष्ट्रामध्ये होऊ नये याची आम्हाला काळजी वाटत असल्यामुळं आज या जोडभावीपेठ पोलीस चौकीमध्ये आम्ही येऊन बघितले असताना तर पूर्ण मी भारत भारतातील राहणाऱ्या सकल भारतीय भा भारतवासियांना असं सांगत आहोत की या ठिकाणी कुठल्याही भारतीय झेंड्याचा अपमान झालेला नाही.
भारतात होऊन भारतीय जनतेला जनतेला
हे ठिकाण हे पक्ष झेंडा पक्षाचा आहे व त्याबद्दल जोडभाईपेठचे पोलीस वरिष्ठ पोलीस अधि अधिकाऱ्यांनी त्यांना एक समज दिलेला आहे, त्याचाही आम्ही समर्थन करत आहोत की कुठल्याही झेंड पक्षाचा झेंडा राहू दे किंवा देशाचा झेंडा राहू दे, त्या व्यक्तीला त्या ठिकाणी समज दिली जाते अशी आमच्या समक्षच त्यांना समज दिलेली असताना आज आम्ही की अशी काही गैरसमज गैरसमज लोकांच्या मनामध्ये राहू नये की उद्या जेणेकरून आज बारा तारीख आहे, उद्या तेरा तारीख जेणेकरून शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची अक्षदा व जत्रा यात्रा खूप मोठ्या प्रमाणात या सोलापुरात साजरा केली जाते.
जेजूरमध्ये सिद्धेश्वर जत्रा सिद्धेश्वर जत्रा होती, जत्रा होती. हां, मोठा दंगल दंगल दंगल
त्याच्यामध्ये कुठंही असं दंगलीचे स्वरूप घडू नये चुकीच्या पद्धतीनं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही या ठिकाणी राहून सोलापुराचे शिव शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो.
हां,
त्यामध्ये कुठंही एक चुकीचा मॅसेज जाऊन सगळ्यामध्ये एक चुकीचं व्यत व मॅसेज जाऊ नये या ठिकाणी आम्ही एक छोटीशी भेट देत आहोत.
व्यंगड येऊन व्यत्यय येऊन व्यत्यय येऊन दिलगिरी करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.